नमस्कार, कशा आहात सगळेजण? झाली का तुमची सगळ्यांची कामं? माझी पण आता सगळी कामं झाली आहेत. मी आवरून आता बसली आहे. आता 1 वाजत आलं, 1 वाजला आहे. आता जाऊन परीला आणते. आणि यांनी आता सकाळी जाऊन जरा भाजीला वगैरे आणलेलं आहे. भरपूर आणतात ते भाजीला वगैरे गेलं की, ते गेलं की उलटं व्यवस्थित आणतात. मला काय एवढं समजत नाही, पण ते आणतात, त्यांना सवय आहे पहिलेपासून. आणि आता अजून जेवण करायचं आहे मला. आता हे सगळं भरून ठेवायचं आहे. मी बॅक कॅमेऱ्यानं तुम्हाला दाखवतेच आणि मग तिला जाऊन आणते आता. तर किती भाजीला भरपूर आणतात. हे गेले ना, माझ्यापेक्षा त्यांनाच खरं भरपूर समजते ह्याच्यातलं आणि सगळं आणतात आठवणीनं. पण एवढं आहे की फोन करून ते पूर्ण भाजीला वगैरे घेईपर्यंत माझा कॉल चालूच असतो. स्वतः घेतात पण मला काय कॉल करायचं विसरत नाहीत. बघा, पालक, शेपू आणि पालेभाज्यांवर यांचा पण खूप जोर असतो की पालेभाज्या खावा. भेंडी, वाटाण्याचा सीझन पण आता चालू झाला आहे. वाटाणे, गाजराचा सीझन. तर बघूया संध्याकाळी हे म्हटले तर मग गाजराचा हलवा पण मी करेन. भरपूर आणतात हे तसं, माझ्यापेक्षा जास्त तर यांनाच समजतं खरं. आणि भाजीच्या वरून मला एक किस्सा आठवला. मी जेव्हा दहावीला होते ना लग्नाच्या अगोदर, तिकडं मला मम्मी मलाच पाठवायची भाजी वगैरे आणायला. तर मी मम्मीला एवढंच की मी जाईन भाजीला आणायला. आणि त्यावेळेस खूप स्वस्त असायचं सगळं. मम्मीने 50 रुपये जरी दिले ना तरी पिशवी भरून बाजार यायचा. सगळं काही आणायचं असलं की भाजीला भरपूर काय काय 10, अगदी 10-10 रुपये किलोने असायचं त्यावेळेस. मग मी मम्मीला म्हणायचे, मी जाईन ठीक आहे, पण मला पाणीपुरी खायला 10 रुपये द्यायची. आणि फिक्स मम्मीला मी धमकीच द्यायची की नाही, मला मी जर भाजी वगैरे आणायला गेले की मला 10 रुपये तू पाणीपुरीला द्यायची. आणि मग मम्मी द्यायची पण, आणि मी आणायची भाजीला पण, आणि येता येता पाणीपुरी वगैरे खाऊन यायची. हां, आणि आता आलाय हृदय. हां. काय?
ते नूनू म्हणाले.
हां.
तू ये ये दे म्हण.
मी वेडी आहे म्हणा. हां, बरं बरं म्हणते म्हणून नुनू, राहू दे. भाज्या वगैरे निवडून मी इथं ठेवून टाकल्यात फ्रीजमध्ये पण. बाकीचं सगळं गाजर वगैरे सगळं ठेवून टाकले भरून. हे असं छोटे छोटे टोपले वगैरे आहेत ते त्याच्यामध्ये ठेवले. कढीपत्ता एकदम गावरान वाटतो, वास पण खूप छान येतोय कढीपत्त्याचा. आता दूध झालं होतं, दूध गरम करून ठेवलंय. हृदयचा चष्मा तुटलाय तो. तर भांडी पडली थोडीशी चहाची वगैरे, परीचा टिफिन वगैरे. आता या शेपूची भाजी नीट करायची आहे, थोडं 4 वाजता करेन मी.
कढीपत्ता वास गावरान आहे कढीपत्ता. चला आता मी फ्रीजमध्ये ठेवते. तर हे सगळं पण मी फ्रीजमध्ये ठेवून टाकते. कोथिंबीर अशी टाकते भांड्यात. दुधाचं भांडं थोडं थंड झालं की मग फ्रीजमध्ये ठेवून टाकते मी आता हे. चला तर मग बाय. ब्लाऊज पीसवर आता मी माप टाकून घेतले. हे आता कट करून घेते. मी कायम असे म्हणजे प्रत्येक गिरायकाचे असे पेपर कटिंग करून ठेवते, म्हणजे एकदाच ह्याच्यावर नाव टाकून ठेवलं की प्रत्येक वेळी माप टाकायची गरज नाही आणि एकदम परफेक्ट, थोडं कमी जास्त पण व्हायला नको, एकदम परफेक्ट असं माप निघतं म्हणून अशी ठेवते. आणि ह्याच्यावर परत नाव टाकून हे का त्यांच्या काहीतरी थोडं कापड राहिलं की त्यात बांधून ठेवायचं. तर इथं परीची झोप चालली, बिचारी म्हणते काय बडबड करते म्हणून बघते माझ्याकडं. हृदय झोपलाय आता. आता चला आमच्या मशीनकडं. घरातली सगळी कामं वगैरे झाल्यानंतरच मग मी मशीनच्या कामाकडं लक्ष देते. तसं मी रात्रीच कट करून वगैरे ठेवते गिरायकांचे ब्लाऊज, पण आज काल रात्री काय मी कट केलं नव्हता म्हणून मग आता कट करून हा एक अर्धा पाऊण तासात झाला ब्लाऊज. काय शिवल्यानंतर मग मला दाखवायचं लक्षातच नाही व पुढच्या व्हिडिओमध्ये वगैरे मी दाखवेन. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात का हे मला नक्की सांगा आणि एक लाईक नक्की करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. घरातलं सगळं काम वगैरे करून मग माझं हे सगळं चालू असतं. दोन्ही मुलांचं वगैरे सगळं बघून झाल्यावर मग मी निवांत करते. असं काही लोड वगैरे घेत नाही मी जास्त, जेवढं झेपेल तेवढंच करते मी. आता ब्लाऊज झालं आहे पूर्ण कट करून, आता शिवून घेते मी. एवढं कापड हे लागतंच आपल्याला. चला आता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व सोबत धन्यवाद. बाय.